हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता नुसतंच एम एस एफने एक लिस्ट जाहीर केलेली आहे. हे बघू शकता की तुम्ही त्यांनी एक नोटीस प्रसिद्धसुद्धा केला आहे तेवीस तारखेला. त्या नोटीसमध्ये त्यांनी म्हटले की सकाळी दहा वाजेपर्यंत सर्व मुलींनी हजर राहावे, दुपारी तीन नंतर प्रवेश दिला जाणार नाही असे त्यांनी स्पेसिफिकली तेथे मेन्शन केलेले आहे. जो आधी नोटीस आला होता त्याचप्रमाणे हा नोटीस आहे, बट हे भरती ट्वेंटी सेवनपासून चालू होणार आहे. सर्व डॉक्युमेंट आणि कागदपत्र घेऊन तिथे जावे असे त्यांनी यामध्ये मेन्शन केलेले आहे. पूर्णपणे हे रीड करून घ्यावे. त्यानंतर हा फॉर्म त्यांनी दिलेला आहे. हा फॉर्मची प्रिंटआउट काढून घेऊन तुम्हाला तिथे जाऊन त्याला पूर्णपणे फिल करून त्यांना सबमिट करावे लागेल. तुम्ही बघू शकता वेटिंग लिस्ट त्यांनी प्रसिद्ध केली आहे त्यांच्या साईटवर. त्यामध्ये त्यांनी सी पी मीरा भाईंदरचे मुले घे मुली घेतले आहेत, सी पी मुंबईचे मुले घेतले आहेत. टोटल त्यांनी तीन हजार पाचशेच्या वर मुली घेतलेल्या आहेत. त्यांना डिफरंट डिफरंट डेटनुसार त्यांनी बोलवलेलं आहे. कोणाला सातला बोलवलं आहे तर कोणाला दहाला बोलवलं आहे. सर्वांसाठी डेट अलग आहे. आपलं एस एम एस चेक करून घ्या की आपल्याला कोणत्या तारखेला जायचे आहे किंवा या लिस्टमध्ये नाव बघू शकता तुम्ही. त्यांनी ठाणे, सोलापूर या जिल्ह्यातील काही मुलींना घेतलेले आहे. म्हणून तुम्ही एकदा हे लिस्ट चेक करून घ्या आणि इथे तुझे नाव आहेत का चेक करून घ्या. Please subscribe my channel. Thank you.